नमस्कार, studio sanjeevaniमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आज आपण बऱ्याच दिवसांनी डॉक्टर सुमती क्षेत्रमाडे यांची पूजन ही कथा ऐकणार आहोत. जर तुम्ही अजूनपर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा. यामुळे काय होईल की माझे येणारे नवीन नवीन कथांचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला ऐकायला मिळतील. आता आपण सुरुवात करू. हातातल्या छोट्याशा रुमालाने शालिनीने डोळे टिपले. समोर दूरवर अथांग सागर पसरला होता. बेलार्ड पियरवर पोचवायला आलेली मंडळी हळूहळू दूर दूर जात दिसेनाशी झाली होती. बोटीने वळण घेऊन आपला मार्ग आक्रमण्यास सुरुवात केली होती. थोड्या वेळापूर्वी डेकवर कठड्यावर निरोप घेण्यासाठी जमलेली गर्दी पण हळूहळू कमी होत चालली होती. शालिनी मात्र कठड्यावर रेलून समोर पसरलेल्या सागराकडे शून्य दृष्टीने पाहत निश्चलपणे उभी होती. पुन्हा एकदा रुमालाने डोळे टिपत तिने दीर्घ निश्वास सोडला. हातातल्या हारातल्या गुलाब, मोगरा, जाईजुई यांचा संमिश्र सुगंध वाऱ्याच्या झुळकीबरोबर तिच्या आसपास दरवळला. सहज तिची नजर हाराकडे गेली. त्या ताज्या सुगंधित पुष्पभाराकडे पाहताना तिचं भारावलेलं चित्त गेल्या पाच सहा तासातल्या मधुर आठवणींनी हळूहळू प्रसन्न होत गेलं. ती टपोर फुले, फुले कसली? आनंद, कौतुक यांच्या सुमधुर सुवासाने सुगंधित बनलेल्या शुभेच्छा व ज्या ध्येयासाठी आपण जात आहोत त्या ध्येयसिद्धीच्या पूजनासाठी साऱ्यांनी दिलेली ही शुभेच्छा पुष्पे. केवढा मोठा हा हारांचा भारा. सारे हार घालून तिचा फोटो घेतला तेव्हा त्या हारांच्या ढिगाखाली ती झाकून गेली होती अगदी. तिला कल्पनाही नव्हती की एवढी मंडळी आपल्याला पोचवायला येतील नि एवढं आपलं कौतुक होईल. टपोर मोगऱ्यांचा हा गेंदबाज हार घेऊन येणारी तिची बालमैत्रीण शांता जोशी, खरंच अगदीच अकल्पित भेट. दुसरी वैद्यकीय तपासणी संपवून आपण बाहेर आलो तो पोचवायला आलेल्या मंडळीत एक पोक्तशी दिसणारी साधारण जुन्या पद्धतीची बाई आणि तिच्याबरोबर चार वर्षांची एक चलाख मुलगी उभी होती. आपल्याला पाहताच ती बाई आपल्याजवळ आली अन तिने म्हटलं, शालिनी ओळखलंस मला? आपण घोटाळ्यात पडलो. ते पाहताच तिने म्हटलं, शांता जोशी मी, इंग्लिश दुसरीत आपण बरोबर. अय्या खरंच? मग सारं आठवलं. इंग्लिश दुसरीहून शांताचं लग्न झालं होतं आणि त्यानंतर तिची कधी भेटच झाली नव्हती. आज इतक्या वर्षांनी अन अगदी आपल्या जाण्याच्या वेळी आपल्याला पोचवायला मोठा शुभशकूनच वाटला आपल्याला. हाराच्या परडीवरचा दोरा सोडीत तिने म्हटलं, शालू केवढं कौतुक वाटतंय तुझं आज. जीवनात आपल्याला जे साध्य झालं नाही ते दुसऱ्याला साध्य झालेलं पाहताना मनाला केवढा अभिमान नि कौतुक वाटतं हे तुला कसं समजावू? अन बोलता बोलता तिचा स्वर भरून आला.
परडीतला गेंदबाज हार उचलून आपल्या मुलीच्या हातात देत तिने आपल्याला म्हटलं, तुला मोगरा आवडत असे हे अजून मी विसरले नाही हं. तो हार कौतुकाची, निर्व्याज प्रेमाची, ती शुभ्र सफेद फुलं बघताच आपलं मन भावनांनी भरून आलं नि अश्रुबिंदू हारावर टपकले. तिच्या मुलाने आपल्याला हार घालताच शांताने म्हटलं, मावशीचे हे पूजन आहे बरं का शाले, सध्या तिची तू आदर्श मूर्ती आहेस. तुझी ही भाची म्हणते आपण मावशीसारखं खूप शिकणार नि विलायतेला जाणार. तितक्यात तिची नजर गुलाबाच्या हाराकडे गेली नि ती स्वतःशीच हसली. हा गुलाबाचा हार घालणारी इंदू आपली कॉलेजातली मैत्रीण अगदीच थट्टेखोर नि मिस्किल. हार घालताना तिने बजावलं, हा हार तुझ्यासाठी नव्हे बरं का, इथं तुला कुणीच पसंत पडत नाही, तेव्हा विलायतेत तरी तुझी ध्येयमूर्ती मिळेल या आशेने हा हार देऊन तुला पाठवते. आपण हसून म्हटलं होतं, ध्येयमूर्ती सापडली तर इथं हिंदुस्थानातच सापडेल, विलायतेत अगदीच अशक्य. तिने हसून म्हटलं, ते राहू द्या हं बाईसाहेब, म्हटलं वीस एकवीस दिवसांच्या समुद्रप्रवासाने आपली सारी ध्येय खारावून जातील. समुद्राच्या खाराची पुटावर पुटे चढून त्यात सारी ध्येय झाकून जातील. आणि आताची चहासुद्धा न पिणारी पचकी शाकाहारी शालिनी, बेकन, हॅम ऑक्स्टंग म्हणजे बैलाची जीभ ना ग, आणि टर्की का तुर्की खाणारी, शॅम्पेन पिणारी, मराठी बोलायला विसरून जाणारी, अगदी पाश्चिमात्य चालीरीतीची रुळणारी शालिनी देवी बनून परत येशील. आणि एकट्याच नव्हे. एक्सक्यूज मी, तिने चमकून मागे वळून पाहिले. एक गोरा गृहस्थ कॅमेरा हातात घेऊन उभा होता. त्याची विनंती मान्य करून ती हाराचा भारा नीट सारखा करून उभी राहिली. पण त्यावेळीसुद्धा मैत्रिणीचा हास्यविनोदनी बोलणी तिला आठवत होती. प्रवासात काही दिवसानंतर हारातली कित्येक फुले सुकून गेली तरी मागच्या मधुर स्मृतीची जाणीव तिच्या हृदयात अगदी जशीच्या तशी ताजी टवटवीत राहिली होती. खाऱ्या पाण्याचा त्यांना यत्किंचितही स्पर्श झाला नव्हता. नवीन वातावरणात, नवीन मंडळीत प्रवासाचे दिवस केव्हाच निघून गेले. अनेक मजेदार गोष्टी तिला प्रवासात बघायला मिळाल्या. इतर हिंदी विद्यार्थ्यांच्या आचार विचारांवर पाश्चिमात्य आचारांची पुटे हळूहळू चढत होती, ती पण तिने पाहिली. प्रवासाच्या दुसऱ्याच दिवशीची गोष्ट. ती जेवणाच्या टेबलावर गेली. तिच्या टेबलावरच बसलेल्या दुसऱ्या हिंदी विद्यार्थ्याशी तिची ओळख झाली. मेनू कार्डातले पदार्थ बघितल्यानंतर तिने टेबल स्टुअर्डला म्हटलं, हे बघ, मी शाकाहारी आहे, तेव्हा मला शाकाहारी जे काय पदार्थ असतील ते दे. हे ऐकताच किंचित आश्चर्याने एकाने विचारलं, म्हणजे तुम्ही खात नाही? तिने हसून म्हटलं, खाते की, न खाऊन कसं चालेल, पण फक्त शाकाहारी पदार्थ खाते. दुसऱ्याने म्हटलं, अहो तुम्ही फॉरेनला चालला आहात ना, तिथं कसं होणार तुमचं? मी पण तुमच्यासारखाच पक्का शाकाहारी होतो, पण इंग्लंडहून आलेल्या एका मित्राने मला उपदेश केला की बाबा रे, इंग्लंडला जायचं असेल तर मांसाहारी बन, बेकन, हॅम, बीफ सर्व खायला शिक, नाहीतर अर्धपोटी राहायला लागून आजारी पडून पोर्ट सयदवरूनच परत यावे लागेल. विलायतेच्या प्रवासाच्या तयारीत मांसाहारी बनणे ही मुख्य तयारी करायला हवी.
म्हणून गेले पंधरा वीस दिवस फोर्टमधल्या निरनिराळ्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन खायला शिकलो मी. सुरुवातीला जड जातं, पण मागाहून छान आवडू लागतं. तुम्ही आता आजपासून हळूहळू खायला सुरुवात करा. पुष्कळ जण स्टीमरमध्येच खायला शिकतात नि इंग्लंडचा किनारा येईपर्यंत चांगले तयार होऊन जातात. त्याच्या लेक्चरचं तिला हसू आलं, पण त्याच्या स्वरात कळकळ असल्यामुळे तिला त्याचा राग मात्र आला नाही. तिने हसून म्हटलं, आपण म्हणता तसं मला बिलकुल वाटत नाही. शाकाहारी माणूस पण न आजारी पडता तिथे राहू शकेल. इंग्लंडला जायचं तर अमुक केलंच पाहिजे वगैरे गोष्टींची काही जरुरी आहे असं मला वाटत नाही. आणि खरोखरच दिवसेंदिवस स्वतःच्या अनुभवावरून तिची खात्री होत गेली की खरोखरच मांसाहारी बनण्याची काही जरुरी नाही. इंग्लंडला उतरल्यावरही प्रवासातल्या अनेक गमती तिला पुष्कळदा आठवत, पण त्यातल्या प्रवासाच्या अगदी पहिल्या दिवशी जो एक अत्यंत गमतीदार प्रसंग घडला त्याची आठवण तिला वारंवार होई. स्वतःच्या बावळटपणाचा जरा राग येई आणि त्याबरोबरच तिला हसू पण येई. पण प्रवासाचा पहिलाच दिवस, अगदी नवीन वातावरण, कितीही जरी हुशार मनुष्य असला तरी तो थोडा बावरणारच. तो प्रसंग तिच्या नजरेसमोर नेहमीच उभा राही. त्याचं असं झालं, त्या गोऱ्या गृहस्थाने फोटो काढल्यानंतर ती आपल्या केबिनकडे निघाली. केबिन शोधून काढणं म्हणजे एक मोठं दिव्यच होतं. एवढी मोठी विशाल राजवाड्यासारखी बोट आणि एक हजार पॅसेंजर्स आणि केवढ्या cabins! A deck, B deck, C deck, जिकडे तिकडे जिने. दर मजल्यावर मध्ये मोठे लांब लचक जणू मैल लांब पसरले आहेत असे मुख्य रस्ते. त्याच्या डाव्या उजव्या बाजूंना पुन्हा लहान लहान रस्ते आणि त्यातून उजव्या डाव्या बाजूला रांगेने केबिन शोधून काढायच्या. मनुष्य पहिल्या दिवशी गोंधळून नि बावरून न जाईल तरच नवल. जणू भूलभुलावणी चक्रव्यूह, अलिबाबानी चाळीस चोरांच्या गोष्टीतली एकसारख्या फुल्या मारलेली एकसारखी घरेच जणू. कुठचं आपलं कुणाला माहीत. वरचे जिने चढून उतरून बरेच पॅसेजेस ओलांडून शेवटी स्टुअर्डला विचारून एकदाची ती स्वतःच्या केबिनमध्ये येऊन पोचली. विलक्षण दमून गेली होती ती. जेवायला जाण्याची पण इच्छाच नव्हती तिला. सकाळी घरून निघाल्यापासून धांदल नि धावपळ. जेवायला न जाता तिने झोपायचं ठरवलं. सहा बर्थची केबिन होती तिची. आपल्या केबिनमध्ये कोण कोण सहप्रवासी आहेत इकडे नजर टाकीत टाकीत तिनं झोपायची तयारी केली. नाईट गाऊन घातला, सपाता काढल्या आणि मग ती स्वस्थपणे झोपली. ती जागी झाली तेव्हा बारा वाजून गेले असावेत. तिचा थकवा चांगलाच उतरला होता. केबिनमध्ये अंधारच होता. बाहेरच्या पॅसेजमध्ये दिवा जळत होता. त्याच्या अगदीच अंधुक प्रकाश पडला होता. समोरच्या बर्थवर एक पंजाबी बाई झोपली होती. शालिनी हळूच अंधारात उठली नि समोरच्या शेल्फवरून ग्लास घेऊन पाणी प्यायली नि दारावरचा पडदा हळूच सरकवून बाहेर आली. लेडीज टॉयलेट शोधार्थ तिला जायचे होते. आजूबाजूच्या केबिन्समध्ये सबंध मजल्यावर शांतता पसरलेली होती. कुणीसुद्धा दिसत नव्हतं. सर्व पॅसेजेसमधून दिवे जळत होते. वरच्या मजल्यावर पियानोचे सूर येत होते. बहुधा डान्स चालला असावा.
आपल्या केबिनची खूण मनात घोकीत ती एकामागून एक मार्ग ओलांडीत पुढे चालली. बरीच वळणे घेतल्यावर शेवटी एका कोपऱ्यात लेडीज टॉयलेटची हिरवी पाटी दिसली. आत जाऊन तर आली, पण बाहेर पडल्यावर पुन्हा घोटाळा. ती चक्रव्यूहातून आली तर खरी, पण जाताना क्षणमात्र बावरली. पण मग एक मनाशी घोकलेली खूण, आठव्या गल्लीतली उजव्या हाताची पहिली केबिन. जवळ येऊन पोचली खरी. दारावरचा पडदा सरकवून हळूच उजव्या हाताच्या खालच्या बर्थवर, स्वतःच्या बर्थवर ती पडली. किती हायसं वाटलं तिला. स्वतःची केबिन शोधून काढणे म्हणजे काही सोपं काम नव्हतं. फुली मारलेलं घर अलीबाबाच्या सहकाऱ्याला शोधून काढता आलं नाही, पण आपण आपली केबिन शोधून काढली. स्वतःचा तिला अभिमान वाटू लागला. संध्याकाळी मिळालेल्या हारांचे सार्थक झाले असे वाटू लागले. त्याच हारातल्या पुष्पांनी स्वतःच्या पराक्रमाचं पूजन करावंसं वाटलं. मऊ मऊ उशीवर तिने डोकं टेकलं, पण झोप येण्यापूर्वी उशीखाली ठेवलेली पर्स सुरक्षित असल्याची खात्री करण्यासाठी डोकं उंचावून तिने उशाखाली हात घातला. पर्स तिथे नव्हती. तिच्या छातीत एकदम धस्स झालं. म्हणजे आपण गेलो तेव्हा होती आणि इतक्यात नाहीशी झाली. इतक्यात कुणी नेली? पुन्हा खाली वाकून तिने उशीखाली चाचपलं. छे, नाहीच. तितक्यात यार्डले ब्रिलियंटाईनचा मंद सुगंध तिच्या नाकात शिरला. म्हणजे आपण काही यार्डले ब्रिलियंटाईन वापरत नाही. तितक्यात समोरच्या बर्थवरून कोणा पुरुषाचा घोरण्याचा आवाज ऐकू आला. म्हणजे समोरच्या बर्थवर पंजाबी बाई होती ना? मग मग आपण चुकून भलत्याच केबिनमध्ये शिरलो नाही ना? अन हा विचार मनात येताच ती विलक्षण घाबरली. नक्कीच तसं. अन अन आता या क्षणी या बर्थचा मालक आला तर? आजूबाजूच्या बर्थवरचे लोक जागे झाले नि त्यांनी आपल्याला पाहिले तर काय म्हणतील? हा विचार मनात येताच तिच्या घशाला कोरड पडली. काय करावे हे तिला क्षणभर सुचेना. केवढी फजिती! तिने आजूबाजूला नजर टाकली. सर्व शांत होते. समोरच्या बर्थवरचा माणूस घोरतच होता. बाकीच्या बर्थवर बहुधा लोक नसावेत. हळूच ती उठली. उशाकडचा नाईट गाऊन तिने उचलला व झपाट्याने ती बाहेर पडली. तिने बाहेरच्या भिंतीवर नजर टाकली. केबिन नंबर तीनशे एक ते तीनशे नऊ म्हणजे पाचशे बत्तीसऐवजी आपण तीनशे एकमध्ये शिरलो. तिला दरदरून घाम सुटला. तितक्यात एक स्टुअर्ड येताना दिसला. त्याने तिला केबिनजवळ नेऊन सोडलं. केबिनमध्ये येताच तिने सुटकेचा निश्वास सोडला. हळूच मग स्वतःच्या बर्थजवळच्या दिव्याचे बटन दाबले. भरपूर पाणी प्यायली नि दिवा बंद करून तिने बिछाण्यावर अंग टाकले. मग तिचे तिलाच हसू आले अन बावळटपणाचा रागही आला. स्वतःच्या पराक्रमाचे तिने मोठे पूजन केले होते. ती सारी फुले उघडू लागली अन त्याचवेळी तिच्या लक्षात आले की या साऱ्या धांदलीत आपल्या सपाता मात्र तीनशे एक नंबरच्या केबिनमध्येच राहिल्या.
आणखी हा एक दुसरा धक्का. या धक्क्याने तर स्वतःच्या पराक्रमाच्या पूजनातली सारी राहिलेली फुले एकदम उघडून पडली. किती मूर्खपणा हा! बावळटपणाची आता तर कमालच झाली. अन किती सुंदर होत्या सपाता! विलायतेसाठी म्हणून मुद्दाम बनवून घेतल्या होत्या त्या. भरजरीचं कलाकुसरीचं काम केलेल्या हिरव्या गर्द रंगाच्या मखमलीच्या त्या सुंदर सपाता पाच मिनिटेसुद्धा पायाला लागल्या नव्हत्या त्या. सारी रात्र मग त्या बिचारीला झोपच लागली नाही. सपाता गेल्या या दुःखापेक्षाही स्वतःच्या वेंधळेपणाचाच तिला राग आला. पहिल्याच दिवशी हा वेंधळेपणा, अजून सारा प्रवास तर पुढेच आहे. अन पुढच्या प्रवासात दुसरा कसलाही वेंधळेपणा तिच्या हातून घडला नाही. सपाताही मिळाल्या नाहीत. तिने शोधही केला नाही. आपला बावळटपणा आणखी जगजाहीर व्हायला नको म्हणून ती स्वस्थ बसली. हा प्रसंग सोडला तर बाकीचे तिचे दिवस खूपच चांगले गेले. लंडनमध्ये हिंदी विद्यार्थिनींच्या वसतिगृहा शेजारीच तिला राहायला जागा मिळाली आणि बऱ्याच मुलींची ओळखही झाली. सकाळपासून संध्याकाळपर्यंत क्लासेस, अभ्यास, फावल्या वेळात लंडन शहर आणि आजूबाजूची प्रेक्षणीय स्थळे बघण्यात, तिथल्या लोकांची, त्यांच्या चालीरीतींची माहिती मिळवण्यात तिचे दिवस भराभर संपत होते. तिची चिकित्सक अभ्यासूदृष्टी सभोवार फिरत असे. जेवढे शिकता येईल, जेवढे विविध ज्ञान मिळवता येईल, पाश्चिमात्य देशातील जेवढे चांगले गुण घेता येतील तेवढे घ्यायचे हे तिचे ध्येय होते आणि त्या दृष्टीने ती वागतही असे. पण या आनंदात फुलात मधूनच काटा टोचावा असे तिला वाटे, कारण इतर मैत्रिणींपेक्षा तिची वृत्ती अगदीच निराळी पडे आणि मतभेदाचे प्रसंग नेहमीच येत. मैत्रिणींपैकी बहुतेक जणी आचाराने कमी अधिक प्रमाणात पाश्चिमात्य बनलेल्या, विचाराने नव्हे हं, त्यामुळे नेहमीच मतभेद होत. एक दिवस तर चांगला तीव्र मतभेद झाला. त्या दिवशी लंडनपासून दहा मैलावर असलेला एक प्रख्यात दारूचा कारखाना बघायला आपल्या दोन तीन मैत्रिणी व त्यांचे मित्र त्यांचेबरोबर गेली होती. सर्व कारखाना पाहून झाल्यावर तिथल्या मॅनेजरने तिथे बनणाऱ्या दारूपैकी सर्वात उच्च जातीच्या दारूचे ग्लास भरून सर्वांपुढे ठेवले आणि सर्वांना घेण्याबद्दल नम्रपणे विनंती केली. सर्वांनी पेले उचलले, पण शालिनीने नम्रपणे म्हटले, माफ करा, मी असलं पेय घेत नाही. त्याने किंचित आश्चर्याने म्हटलं, हिंदी स्त्रिया दारू पित नाहीत? तिने हसून म्हटलं, छे, हिंदी स्त्रिया दारूही पित नाहीत आणि सिगरेटही ओढीत नाहीत. ही माहिती दारूचे घोट घेणाऱ्या मैत्रिणीला सहन न होऊन तिने म्हटलं, सुधारलेल्या आणि शिकलेल्या हिंदी स्त्रिया पाश्चिमात्य स्त्रियांप्रमाणे दारूही पितात आणि स्मोक पण करतात. अशिक्षित हिच्यासारख्या थोड्या ज्या ऑर्थोडॉक्स आहेत त्या मात्र कशाला शिवत नाहीत. शालिनीला संताप आला. तिला वाटलं झणझणीत उत्तर द्यावं, पण तिऱ्हाईत इंग्लिश गृहस्थासमोर वाद वाढवून आपसात भांडलो तर आपणा हिंदी लोकांविषयी त्यांचे मत किती वाईट होईल. तिने हसून शांत स्वरात मॅनेजरला म्हटलं, हिंदी संस्कृती पाश्चिमात्य संस्कृतीपेक्षा फार वेगळी आहे. इथल्या चांगल्या गोष्टींचे अनुकरण करायला मला आवडते, पण अंधानुकरणाच्या मी विरुद्ध आहे. आणि हसून तिने म्हटलं, अगदी जुन्या वळणाची ऑर्थोडॉक्स बाई दिसते का मी?
मॅनेजरने हसून म्हटलं, सर्वात तुम्ही सुंदर आणि आधुनिक पद्धतीच्या दिसता. खरा वाद येथून बाहेर पडल्यावर झाला. त्या मैत्रिणीच्या मित्राने टायची गाठ सारखी करीत शिष्टपणे म्हटलं, साधा शिष्टाचारसुद्धा तुम्हाला माहीत नाहीसा दिसतोय. तिने शांतपणे विचारलं, कसा काय? त्याने म्हटलं, कुणी काही ऑफर केलं की नाही न म्हणता त्याचा स्वीकार करायचा हा इथला शिष्टाचार आहे. मैत्रिणीने म्हटलं, हो म्हणूनच तर मी ड्रिंक घेतलं, नाहीतर मला कुठं आवडतं ते, पण शिष्टाचार म्हणून थोडं तरी घेतलं पाहिजे ना, म्हणूनच थोडं मी घेतलं. शालिनीने म्हटलं, मी जे केलं त्यात मला शिष्टाचार भंग झाला असं बिलकुल वाटत नाही. ती संतापली होती. तिने कठोर स्वरात म्हटलं, मिस्टर, इंग्लिश शिष्टाचार काय आहेत हे मला माहीत आहे. तुमच्यासारखीच मी पण इथे इंग्लंडमध्येच आहे. या थापा हिंदुस्थानात जाऊन तिथे माहीत नसणाऱ्या लोकांना द्या. अमुक गोष्ट केलीच पाहिजे, अमुक वस्तू खाल्लीच पाहिजे, नाहीतर वाईट दिसेल, शिष्टाचार भंग होईल. हा तुम्हा लोकांचा न्यूनगंड आहे, हा नडतो आहे तुम्हाला. माझ्या कॉलेजात माझ्याही इंग्लिश मैत्रिणी व मित्र आहेत. तुम्ही त्यांना समजावून सांगितलेत, तुमच्या पद्धतीचे आचाराचे ज्ञान करून दिलेत तर अमुकच केले पाहिजे असा आग्रह त्यांचा कधीही नसतो. अन न केल्याबद्दल शिष्टाचार भंग झाला असे त्यांना कधीही वाटत नाही. अन मैत्रिणीकडे वळून तिने म्हटलं, आपल्या हिंदुस्थानात सुशिक्षित आणि सुधारलेल्या स्त्रियांपैकी किती जणी दारू पितात आणि किती सिगरेट ओढतात? आपल्यासारख्या सुशिक्षित आणि जबाबदार म्हणवणाऱ्यांनी इथं येऊन अशी खोटी माहिती द्यावी ही अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे. तुमच्यासारख्या जुनाट मनाला लाजीरवाणी दिसणारच. असं म्हणून आपल्या मित्राला घेऊन फणकाऱ्याने ती पुढे निघून गेली. शालिनीच्या मनाची उद्विग्नता मात्र या प्रसंगाने वाढली. दारूचा एक थेंबही न घेता दारुड्यासारखी तिच्या मनाची स्थिती झाली होती. घरी पोचली तरी तिच्या मनाची अशांती कायम होती. मनात विचारांची वावटळ उठली होती. मोठमोठ्या ध्येयांनी प्रेरित होऊन मनुष्य इथे येतो आणि इथे आल्यावर काही अवस्था. ज्या ध्येयसिद्धीच्या पूजनासाठी वडील मंडळींचा आशीर्वाद आणि प्रियजनांच्या आशा आकांक्षाची फुले घेऊन मनुष्य येतो, हेच का ते पूजन? आपल्या देशाच्या उच्च संस्कृतीची, उच्च गुणांची इथल्या लोकांना खरी ओळख करून देऊन आपल्या देशाची प्रतिष्ठा वाढवणे हे आपले कर्तव्य नाही काय? मग कशासाठी इथे आपण यावयाचे? केवळ वरवर दिसणाऱ्या फॅशनचे अंधानुकरण करून प्रवाह पतितासारखे वागणे हीच का आपल्या मनाची सुसंस्कृतता? एवढे सप्तसागर ओलांडून विशाल जगात येऊनही आपल्या मनाची संकुचित वृत्ती जात नाही, कुत्सित वृत्ती जात नाही आणि मन विशाल होत नाही तर इथे येण्याचा काय उपयोग? इथे अनेक चांगल्या गुणांची फुले विखुरलेली असताना आपल्याला ती वेचता येऊ नयेत? दिवसेंदिवस त्या वातावरणात राहणे तिला जड जाऊ लागले. मनाची उदासीनता वाढू लागली. कॉलेजमध्ये जेवढा वेळ जाई तेवढाच आनंदात जाई. तिथून जागा बदलून दुसरीकडे कुठेतरी शांत जागी हिंदी वातावरणापासून दूर जाऊन राहावे असे तिला वाटू लागले. आणि एक दिवस तिच्या एका इंग्लिश मैत्रिणीने म्हटलं, लंडनच्या साऊथ वेस्ट स्ट्रेदम भागात राहावयास जागा छान आहे. ते ऐकून तिला विलक्षण आनंद झाला. स्ट्रेदम भाग म्हणजे लंडनच्या शहराच्या बजबजीपासून दूर शांत सधन लोक राहत असलेला भाग. बाग बगीचाने नटलेले सुंदर बंगले, निसर्ग सान्निध्य असा तो मोठा रम्य भाग होता. तिला हवी होती तशीच खुल्या हवेची शांत जागा होती ती. ज्या बाईच्या घरात ती राहणार होती ते घरही सुंदर होते. लँडलेडी म्हातारी होती पण मोठी प्रेमळ होती. तिने शालिनीचे मुलीसारखे स्वागत केले. तिला द्यावयाची खोली तिला दाखवली. खोली मोठी छान होती. शांतपणे हवा तितका अभ्यास करता येईल, खूप खूप वाचता येईल अशी ती खोली होती. तिथे चार बोर्डर्स होते, तीन इंग्लिश व एक इंडियन. इंडियन नाव ऐकल्याबरोबर नुकताच कटू अनुभव आल्यामुळे तिचे मन थोडेसे नाराज झालेच, पण अधिक विचार न करता तिने आपले सामान हलवण्यास सुरुवात केली. खोली बघूनच शालिनीचे मन प्रसन्न झाले. संध्याकाळी सात वाजता डिनरची घंटा झाली तेव्हा ती खाली जेवणघरात गेली. एक इंग्लिश तरुण तिथे येऊन बसला होता. लँडलेडीने त्याची ओळख करून दिली. बाकीचे दोघे इंग्लिश, एक मुलगी व एक मुलगा त्या दिवशी बाहेरच कोठे जेवणार होती. राहिलेला इंडियन कोण याचा विचार करीत असतानाच एक उंच सुदृढ बांध्याचा साधारण गौर वर्णाचा तरुण आत आला आणि लँडलेडीने त्याची ओळख करून दिली. डॉक्टर देसाई. शिष्टाचारानुसार हस्तांदोलनासाठी ती हात पुढे करणार तोच त्याने हसून दोन्ही हात जोडून नमस्कार केला. तिला बरेच आश्चर्य वाटले, कारण इंग्लंडमध्ये आल्यापासून ओळख करून दिल्याबरोबर हस्तांदोलन करीत how do you do म्हणण्याच्या नेहमीच्या पद्धतीपेक्षा ही हिंदी पद्धत इथे तरी तिला नवीन वाटली आणि मनापासून आवडली. त्यामुळेच की काय तिचे नाराज झालेले मन किंचित प्रसन्न झाले आणि तिची ती प्रसन्नता हळूहळू वाढावी असंच एकामागून एक घडतही गेलं. त्यांच्या पुढ्यातल्या प्लेटमध्येही शाकाहारी पदार्थ पाहून तिने किंचित आश्चर्याने विचारलं, आपणही शाकाहारी आहात वाटतं? त्याने उत्तर देण्यापूर्वीच त्यांच्या शेजारच्या इंग्लिश तरुणाने म्हटलं, शाकाहारी? साधू आहे तो, साधू. स्मोक करत नाहीत, चहा पित नाहीत. डॉक्टर देसाई काही न बोलता नुसता हसला. तो इंग्लिश तरुण पुढे म्हणाला, त्याच्या सहवासाने मीही हळूहळू शाकाहारी बनत चाललो आहे. डॉक्टर देसाईंनी हसून म्हटलं, माझ्या सहवासाने म्हणू नकोस, गेल्या दोन आठवड्यात तुझ्याबरोबर वादविवाद करून तुला पटवून दिले म्हणून म्हण. तुम्ही इंग्लिश लोक मोठे चिकित्सक, कुठचीही गोष्ट पटल्याशिवाय केवळ अंधानुकरण म्हणून तुम्ही काही करणार नाही. तो इंग्लिश तरुण हसला. शाकाहारी मनुष्य पण किती सशक्त आणि मजबूत असतो याचे उदाहरण दृष्टीसमोर आहे ना? शालिनीने देसाईंकडे पाहिले. किती सुदृढ दिसत होता तो. त्याचे संपूर्ण आरोग्य त्याच्या गालांवरच्या रक्तवर्ण छटेत स्पष्ट दिसत होतं.
त्या दिवशी शालिनीचं मन प्रसन्न होतं. एखाद्या कोंदट कुजट कुष्ट वातावरणातून मोकळ्या हवेच्या प्रसन्न वातावरणात आल्यासारखं तिला वाटत होतं. त्या प्रसन्न मनस्थितीत तिने रात्री खूप खूप अभ्यास केला. मधून मधून देसाईचा हसरा प्रसन्न चेहरा तिच्या नजरेसमोर उभा राही आणि तिची प्रसन्नता वाढे. त्या रात्री ती सुखाने शांतपणे झोपली. दिवसेंदिवस तिच्या मनाची प्रसन्नता वाढतच गेली. ज्या गुणांची तिने अपेक्षा केली होती ते गुण डॉक्टर देसाईत तिला पूर्णत्वाने दिसून आले. तो मेडिसिनच्या उच्च पदवीसाठी आला होता. डॉक्टर असूनही चहा सिगरेट कसलंच त्याला व्यसन नव्हतं. या गुणवैशिष्ट्यामुळे तिला त्याच्याविषयी विलक्षण आदर वाटू लागला. अन स्वाभाविकच समान वृत्तीच्या, समान आचार विचारांच्या दोन व्यक्तींची मैत्री ताबडतोब जमते नि वाढते. तिला बोलता बोलता कळलं की ती ज्या बोटीने आली त्याच बोटीने तोही आला होता. बोटीत त्याला पाहिल्याचंही तिला आता आठवले. एक दिवस ती त्याच्या खोलीत गप्पा मारीत बसली होती. सायकॉलॉजीवर दोघांची चर्चा चालली होती. त्याच्याजवळ मानसशास्त्रावर एक दोन छान पुस्तके होती. तिला वाचायला देण्यासाठी त्याने आपली बॅग उघडली. तो पुस्तके चाळीत असताना तिची नजर सहज त्याच्या बॅगेकडे गेली. बॅगेत डाव्या हाताला पातळ कागदात नीट गुंडाळून ठेवलेल्या वस्तूवरचा कागद सरकला नि आतील वस्तू तिच्या नजरेस पडताच ती विस्मयातिशयाने एकदम ओरडली, अय्या, माझ्या सपाता इथं कशा? तिचे उद्गार ऐकताच त्याने आश्चर्याने मागे वळून बघितलं. ती एकदम ओशाळली. तिने हळूच म्हटलं, माफ करा हं, पण पण त्या कागदात गुंडाळलेली वस्तू, त्या सपाता मी पाहू शकते का? त्याने त्या सपाता बाहेर काढल्या. त्याच त्या, आपल्याच त्या, भरजरीचे कुसरकाम केलेल्या हिरव्यागार मखमलीच्या, अगदी कोऱ्या करकरीत, नक्कीच आपल्या. तिने हळूच म्हटलं, या सपाता माझ्या आहेत. त्याने यत्किंचितही आश्चर्य न दर्शवता म्हटलं, असतील, शक्य आहे, मला माहीत आहे. गोंधळून तिने विस्मयाने विचारलं, तुम्हाला माहीत होतं आहे? कसं कळलं तुम्हाला? त्याने हसून म्हटलं, तुम्हीच आता सांगितलं ना की माझ्या आहेत म्हणून. गोंधळून तिने म्हटलं, पण तुम्हीच म्हणालात ना की शक्य आहे म्हणून. तिची गोंधळलेली बावरलेली मनस्थिती पाहून त्याला हसू आलं. त्याने म्हटलं, हो, म्हणजे असं, कालच तुम्ही मला विथ नो रिग्रेट्स हे पुस्तक वाचून परत दिलत ना? ती अधिकच गोंधळात पडली. काहीच उमज पडेना तिला. तिने म्हटलं, हो. त्याने म्हटलं, म्हणजे असं, कुणाचे हात बोलके असतात, कुणाचे डोळे बोलके असतात. राजाचा जातभाई आहे मी. बोटीतल्या एक हजार उतारूंमधून नेमक्या माझ्याकडेच कुठच्या तरी अतःप्रेरणेने चालून आलेल्या या पादुकांनी मला खूप खूप सांगितलं आणि जे काही सांगितलं ते मला इतकं आवडलं की त्यांना समुद्राचा तळ न दाखवता मी माझ्या बॅगेत जपून ठेवल्या.
ज्या अंतःप्रेरणेने या पादुका माझ्याकडे चालून आल्या त्याच अंतःप्रेरणेने त्यांची मालकीणही पुढे मागे येईल याची मला खात्री होती. तिच्या मनश्चक्षूंपुढे त्या दिवशीचा प्रसंग उभा राहिला. तिने सांगितलेली हकीकत ऐकून तोही अगदी खदखदून हसला. खुर्चीवरून खाली वाकून तिने सपाता उचलल्या. चटकन तिच्या हातातल्या सपाता घेऊन त्याने म्हटलं, अहं, अशा नाही मिळणार, या एका अटीवर परत मिळतील. तिने प्रश्नार्थक मुद्रेने त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावरचा भाव बघता त्याची अट ती समजली. त्याने म्हटलं, गेले दहा महिने सतत या पादुकांचं मी पूजन केलं आहे, तेव्हा देवी प्रसन्न झाली आहे की नाही ते कळलं पाहिजे आधी. त्याच्याकडे न पाहता तिने हळूच म्हटलं, म्हणजे? हातातल्या सपाता त्याने खाली टाकल्या. तिच्याजवळ येऊन तो खुर्चीच्या हातावर बसला. यार्डले ब्रिलिंटाईनचा मंद सुगंध तिच्या नाकात शिरला आणि तिचं सारं शरीर रोमांचित झालं. तो काय म्हणतोय ते पण पुरतं तिला ऐकू येईना. तो म्हणत होता, म्हणजे असं, तुझा कोर्स संपला तरी पुढे एकटी इंडियाला न जाता आपण दोघे बरोबर हिंदुस्थानात जाणार आहोत आणि हिंदुस्थानात पोचल्याबरोबर लग्न करणार आहोत. आज रात्री तू त्याप्रमाणे तुझ्या घरी पत्र लिहून ठेव. सकाळच्या टपालात गेलं पाहिजे. मी पण रात्री लिहीन. आणि आता डिनरनंतर आपण पिक्चरला जाणार आहोत. आणि आता या क्षणापासून डॉक्टर देसाई, अहो जाहो सर्व बंद. आणि खाली वाकून त्याने विचारलं, आमचं हे पूजन शालिनी देवीनी स्वीकारलं ना? ही कथा इथेच संपली. मला मध्यंतरी एक खूप मोठी कमेंट आली की तुमच्या तुमचं जे कथावाचन आहे ते तुम्ही वर्गात शिकवल्यासारखं वाचता. आणि त्यांनी आश्चर्योद्गारांनी एक प्रश्न पण विचारला होता की तुम्ही ब्रॅकेटसुद्धा वाचता? मला मी म्हणजे त्यांनी बरंच काय काय लिहिलेलं होतं त्याच्यामध्ये. त्यांनी मला बऱ्याच नावाजलेल्या म्हणजे यूट्यूबवर ज्यांचे चॅनल छान असे मोठे झालेले आहेत त्या सगळ्यांची म्हणजे बऱ्याच लोकांची त्यांनी मला उदाहरणं पण दिली. त्यांच्या कथा ऐका, ते कसं वाचतात ते बघा आणि तुम्ही हे असं करता, तुम्ही ते तसं करता. मी त्यांना सरळ साध्या सो सोप्या शब्दात एक उत्तर दिलं की ते जे कथावाचक आहेत यूट्यूबवर ते गेल्या चार पाच वर्षांपासून यूट्यूबवर आहेत. माझा हा जो चॅनल आहे हा मी गेल्या वर्षीच उघडलेला आहे आणि हा चॅनल मी माझ्या आनंदासाठी उघडलेला आहे. जुन्या कथा ज्या कालबाह्य झालेल्या आहेत, आता तुम्ही मला अजूनही अशा छान कमेंट्स आल्या की अहो सुमतीताईंची पुस्तकं आम्हाला हे पुस्तक हवं होतं, बाजारात मिळत नाही, सगळीकडे शोधलं मिळत नाही. आणि ही खरंच सत्य परिस्थिती आहे. फक्त सुमतीताईच नाही तर असे बरेच जे जुने लेखक आहेत त्यांची पुस्तकं तुम्हाला आता बाजारात उपलब्धच नाही आहेत. तुम्ही कुठलंही पुस्तक कुठल्याही साईटवर जरी शोधलं तरी ते Not available in stock असा खाली तिथे मेसेज येतो. मला ही पुस्तकं उपलब्ध होतात कारण ही पुस्तकं मी लायब्ररीतून आणून वाचते. आणि खरं सांगायचं तर हा चॅनल मी माझ्या आनंदासाठी उघडलेला आहे. मी कुणालाही सक्ती केलेली नाही की तुम्ही माझा हा चॅनल लाईक म्हणजे या चॅनलला सबस्क्राईब करा. मी प्रत्येक व्हिडिओच्या शेवटी सांगते किंवा सुरुवातीला सांगते, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याचं कारण एवढंच आहे की माझा याच्यामध्ये हेतू एवढाच आहे की या जुन्या कथा नवीन पिढीला ऐकता याव्यात, कारण नवीन पिढीला या जुन्या कथा आता वाचायला मिळणं ही एक खूप दुर्मिळ गोष्ट अशी झालेली आहे. त्यामुळे मी ह्या कथा वाचून दाखवत असते. तुम्हाला म्हणजे ज्यांना कुणाला मी वाचलेल्या या कथा आवडत नसतील, ऐकायला आवडत नसतील, त्यांनी कृपया लाईक करू नका, या शेअरही करू नका आणि तुम्ही त्या ऐकूही नका. आणि जर चुकून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर हात जोडून विनंती आहे की तुम्ही माझ्या चॅनलला अनसबस्क्राईब करून तुम्ही हा चॅनल सोडून जाऊ शकता. त्यामुळे इथून पुढे अशा कमेंट्स मला करू नका आणि तुम्हाला जर माझ्या चॅनलवरच्या कथा ऐकायच्या नसतील तर ऐकू नका. ज्यांना मी वाचलेल्या कथा ऐकायला आवडत असतील तर त्यांच्यासाठी एक सांगणं आहे की आपण पुन्हा भेटणार आहोत अशीच एखादी छानशी सुमतीताईंचीच कथा वाचण्यासाठी. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.